आपण पाहत आहात जत मराठी news.
Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी.
शासनाच्या दुर्लक्षामुळे चक्री उपोषणाचे आमरणात रूपांतर, माडग्याळ तालुक्याच्या मागणीसाठी आंदोलन तीव्र. जत तालुक्यातील माडग्याळ हे स्वतंत्र तालुका व्हावे या रास्त मागणीसाठी माडग्याळ येथे सुरुवातीला चक्री उपोषण सुरू करण्यात आले होते. मात्र शासनाकडून कोणतीही दखल न घेतल्याने आणि सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने आंदोलनकर्त्यांनी आता चक्री उपोषणाचे रूपांतर आमरण उपोषणात केले आहे. या आंदोलनामुळे संपूर्ण परिसरात तीव्र असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. माडग्याळ तालुका व्हावा यासाठी परिसरातील चव्वेचाळीस गावांनी एकमताने ठराव मंजूर करून माडग्याळला तालुका करण्यास संपूर्ण सहमती दर्शवली आहे. माडग्याळ हे भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती ठिकाण वसलेले गाव असून दळणवळण, लोकसंख्या, प्रशासकीय सोयीसुविधा आणि विकासाच्या दृष्टीने तालुका निर्मितीसाठी अत्यंत योग्य असल्याचे स्थानिकांचे मत आहे. स्वतंत्र तालुका झाल्यास पूर्व भागातील नागरिकांना प्रशासकीय कामकाजासाठी होणारी गैरसोय दूर होणार असून सर्वसामान्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. मात्र शासनाच्या उदासीन भूमिकेमुळे नागरिकांमध्ये संताप वाढत असून आंदोलन अधिक तीव्र करण्याची तयारी सुरू आहे. याबाबत जनसुराज्य पक्षाचे नेते मारुतीराव कोरे सावकार यांनी स्पष्ट भूमिका मांडत म्हटले आहे की लोकशाही मार्गाने प्रथम चक्री उपोषण करण्यात आले, तरीही शासनाने दुर्लक्ष केले. त्यामुळे नाईलाजाने आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. चव्वेचाळीस गावांचा ठराव, जनतेची भावना आणि सर्व निकष लक्षात घेऊन शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा व माडग्याळ स्वतंत्र तालुका जाहीर करावा. दरम्यान आंदोलनकर्त्यांची प्रकृती लक्षात घेता प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करून निर्णय न घेतल्यास परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता असून याची जबाबदारी शासनावर राहील असा इशाराही आंदोलनकर्त्यांकडून घेण्यात देण्यात आला आहे.
ಪ್ರತಿಯೊಂದು ಊರ್ದ ಊರ್ದು ಏನೈತಿ ವಿಚಾರ ಅದು ನೀವು ಕೇಳ್ಕೊಂಡು ಯೋಗ್ಯ ನಿರ್ಣಯ ತಗೋಬೇಕು. ಮಾಡಿಗಾಳಕ್ಕೆ ತಾಲೂಕಾ ಕೊಡ್ಬೇಕ ಕೊಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾ ಶಾಸನ ಶಾಸನ ಕಡೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಾಡಿಗಾಳದ ಇದು ಮದ್ ಸೆಂಟರ್ ಊರಿದ್ರ ಕಾಲಾಗ ಮಾಡಿಗಾಳದ ದೊಡ್ಡ ಬಾಜಾರ್ ಅದ.
ದೊಡ್ಡ ಬಾಜಾರ್ ಕುರಿ ಸಂತೆ ಆಗಲಿ, ಬಾಜಿಪಾಲ ಆಗಲಿ, ಧಾನ್ಯ ಬಾಜಾರ್ ಆಗಲಿ, ಮತ್ ಹೈಸ್ಕೂಲ, ಸರ್ಕಾರ ದವಾಖಾನೆ ಅದ, ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಯೋಗ್ಯ ಸುವಿಧಾ ಮಾಡ್ಯಾಳದಾಗ ಐತಿ. ಆಯ್ತ ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಶಾಸನ ಯೋಗ್ಯ ನಿರ್ಣಯ ತಗೊಂಡು ಮಾಡ್ಯಾಳಕ ತಾಲೂಕ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ನಾನು ಅವರಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ಕೇಳ್ತೀನಿ. ಮೊದಲು ಇದಕ್ಕಿಂತ ಮೊದಲ ಅನೇಕ ಹಿರಿಯರು ನಮ್ಮ ಮಾಡ್ಯಾಳ ತಾಲೂಕಾ ಕಾಲಾಗ ವಸಂತದಾದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಇದ್ದಾಕರ ಭೀಮಪೈಲ್ವಾನ್ ಕೋರೆ ಆಗಲಿ, ಗಾಯಕ್ವಾಡ್ ಸಾಹೇಬ್ರ ಆಗಲಿ, ಅನೇಕ ಮಂಡಳಿ ಮಾಡ್ಯಾಳ ತಾಲೂಕಾಲಾಗ ಬಹಳ ದಡ್ಪಡಿಸಿ ಅವರು ದಡ್ಪಡಿಸ್ಯಾರ. ಈಗ ಯುವಕ ವರ್ಗದವರು ಕೂಡ ಮಾಡ್ಯಾಳ ಕಾಲಾಗ.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.